क्रियापदे. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. क्रियापद वाक्यातील कर्ता काय करतो हे दर्शविते. क्रियापदांचे प्रकार: सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद. या व्यतिरिक्त सहाय्यक क्रियापद, संयुक्त क्रियापद, नामसाधित क्रियापदे, प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद, अनियमित क्रियापदे असे क्रियापदांचे इतरही प्रकार आहेत. क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची गरज लागते. यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाला काय किंवा कोणाला यापैकी एका प्रश्नाने प्रश्न विचारल्यास व उत्तर मिळाल्यास ते सकर्मक क्रियापद असते. उदाहरणार्थ, रामाने दरवाजा बंद केला. यामध्ये क्रियापदाला प्रश्न विचारूयात. रामाने काय बंद केला? दरवाजा. मी पत्र लिहिते. क्रियापदाला काय हा प्रश्न विचारूयात. मी काय लिहिते? पत्र. अकर्मक क्रियापद. क्रियापद ज्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणत्याही कर्माची, वस्तूची आवश्यकता नसते. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्याशीच थांबत असेल तर त्या क्रियापदाला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. अकर्मक क्रियापदांचा अर्थ वाक्यात स्वतःच पूर्ण होतो. उदाहरणार्थ, ती सुंदर दिसते. बाळ रडला. संयुक्त क्रियापद. एकापेक्षा जास्त शब्द किंवा धातू एकत्र येऊन तयार होणारे क्रियापद. धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने बनलेल्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद म्हणतात. संयुक्त क्रियापदात एकापेक्षा जास्त शब्दांनी बनलेले असते, जसे की नाम आणि धातू किंवा धातुसाधित आणि धातू. धातू. क्रियापदातील मूळ शब्द म्हणजे धातू होय. धातू साधिते. धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना धातू साधिते असे म्हणतात. पळणे या धातुसाधित शब्दात पळ हा धातू आहे आणि णे हा प्रत्यय आहे. उदाहरणार्थ, ते गोड पदार्थ खात नाहीत. खात धातुसाधित, सहाय्यक नाहीत. ती आनंदाने नाचू लागली. नाचू धातुसाधित, लागली सहाय्यक क्रियापद. सहाय्यक क्रियापद. मुख्य क्रियापदाला मदत करणारी क्रियापदे. जेव्हा वाक्यात धातुसाधित व क्रियापद दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो, तेव्हा मदत करणाऱ्या क्रियापदाला सहाय्यक क्रियापद म्हणतात. सहाय्यक क्रियापदांना गौण क्रियापदे असेही म्हणतात. उदाहरणार्थ, तो सकाळी उठला आहे.
आहे सहाय्यक क्रियापद. त्यांनी आपली सर्व संपत्ती वाटून टाकली. वाटून हे मुख्य क्रियापद आणि टाकली सहाय्यक क्रियापद. प्रयोजक क्रियापद. जेव्हा क्रिया करणारा कर्ता स्वतः ती क्रिया न करता दुसऱ्याला ती क्रिया करण्यास प्रवृत्त करतो, तेव्हा त्याला प्रयोजक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, विदूषक प्रेक्षकांना हसवतो. शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकविले. त्याला गाडीत बसविले. शक्य क्रियापद. वाक्यातील असे क्रियापद जे कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याचे सामर्थ्य किंवा शक्यता दर्शवते. शक्य क्रियापदे कर्त्याची क्रिया करण्याची क्षमता किंवा शक्यता दर्शवतात. उदाहरणार्थ, मला आता थोडे चालवते. 2. तिला आता काम करवते. अनियमित क्रियापदे. अनियमित क्रियापदे अशी क्रियापदे आहेत ज्यांच्या भूतकाळातील आणि भूतकाळवाचक रूपांमध्ये काही विशिष्ट नियम किंवा साचा नसतो. आहे, नाही, नव्हे, पाहिजे, नको, नये या क्रियापदांची मूळ रूपे क्रियापदेच असून त्यात अमुक एक धातू आहे असे निश्चितपणे सांगता येत नाही. अशा क्रियापदांना अनिश्चित अथवा गौण क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ, त्याने खोटे बोलू नये. विचारल्याशिवाय बोलू नये. मुलांनी शिक्षकांची आज्ञा न पाळणे योग्य नव्हे. खालील वाक्यातील क्रियापदांचा प्रकार ओळखा. त्याने आपली संपत्ती सर्व गरिबांना वाटून टाकली. संयुक्त क्रियापद. तिला आता नीट चालवते. शक्य क्रियापद. चेंडू सीमापार गेला. अकर्मक क्रियापद. भैरूने बैल सोडले. सकर्मक क्रियापद. मोडकळीस आलेली इमारत पाडली. प्रयोजक क्रियापद. तिला फक्त पैसा पाहिजे. अनियमित क्रियापद.